Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण अलंकाराच्या सिरीजमध्ये आजची सुरुवात करणार आहोत उदाहरणापासून. उदाहरणावरून आपल्याला तो अलंकार शोधायचा आहे. चला तर मग सुरू करू. उदाहरण नंबर 1 सांगतं की हा हापूस आंबा साखरेसारखा गोड आहे. दुसरं उदाहरण आहे, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी, तिचा वर्ण चंद्राप्रमाणे तेजस्वी होता. आणि चौथं उदाहरण आहे की ग्रही चंद्रसा नगरी इंद्रसा सूर्य जसा संगरी. मग या चार उदाहरणामध्ये एक पॉईंट सामान्य आहे, समान आहे. तो कसा की एका ऑब्जेक्टची, एका गोष्टीची तुलना केलेली आहे दुसऱ्या ऑब्जेक्टसोबत, दुसऱ्या गोष्टीसोबत. ओके, जसं की हा पहिलं उदाहरण बघा, हा हापूस आंबा साखरेसारखा गोड आहे. म्हणजेच हा आंबा, हा हापूस आंबा कशासारखा गोड आहे? साखरेसारखा. मग हा जो साखरेमधील जो सारखा हा शब्द आहे तो या हापूस आंब्याला एक साधर्म्यवाचक शब्द आहे, जो की तो जोडण्याचा साधारण धर्म त्याचा करत आहे. ओके, दुसऱ्यामध्ये आहे की सावळाच रंग तुझा पावसाळी नभापरी. सावळा रंग आहे कोण्याही XYZ व्यक्तीचा, पण तो कसा आहे? पावसाळी नभापरी. तर जो पावसाळ्यामध्ये जेव्हा ढग कसे होतात, नभ म्हणजे काय? ढग. पावसाळ्यामध्ये जे हलकेसे निळे आणि काळे असे जे ढग असते, जो सावळा रंग तयार होतो तो सावळा रंग कसा आहे? सावळा रंग आहे कसा आहे? पावसाळी नभापरी. अशा पावसाचा जो रंग आहे, जो पाऊस पडत असताना ज्या ढगाचा रंग असतो त्याप्रमाणे हा सावळाचा रंग आहे कोणीही एका व्यक्तीचा. मग या ठिकाणी जो नभापरीमधील जो परी आहे तो एक शब्द, आणि या साखरेसारखामधील सारखा हा एक शब्द. ओके, लक्षात ठेवायचा. मग तिसरं उदाहरण बघा की तिचा वर्ण हा चंद्राप्रमाणे तेजस्वी होता. तिचा वर्ण हा कसा आहे? चंद्राप्रमाणे आहे, तेजस्वी होता.
तिच्या वर्णाला एका ऑब्जेक्टसोबत, एका दुसऱ्या वस्तूसोबत तुलना केलेली आहे. म्हणजे एका वस्तूला दुसऱ्या वस्तूसोबत तुलना केलेली आहे तिचे सौंदर्य वाढवण्यासाठी. ओके, म्हणजे तिचा वर्ण हा चंद्राप्रमाणे तेजस्वी होता. तर या चंद्रामध्ये जो प्रमाणे शब्द आहे तो एक शब्द आहे जो की साधर्म्यवाचक शब्द आहे. म्हणजेच वर्ण आणि चंद्र या दोघांची जी सुंदरता आहे त्या सुंदरतेला तितकंच महत्त्व देणारं हा साधर्म्यवाचक शब्द प्रमाणे. तसाच परी, तसाच सारखा, हे काय आहे? साधर्म्यवाचक शब्द आहे. ओके, चौथं उदाहरण आहे ग्रही चंद्रसा नगरी इंद्रसा सूर्य जसा संगरी. मग ग्रहामध्ये चंद्र, नगरामध्ये इंद्र आणि सूर्य जसा संगरी. मग या ठिकाणी जसे हे ग्रहात चंद्र आहे, नगरामध्ये इंद्र आहे, तसा सूर्य जसा काय आहे? संगरी आहे. मग हे काय आहेत? श्रेष्ठता दाखवतात, सर्वोत्तम दाखवतात. ग्रहामध्ये चंद्र सर्वोत्तम सुंदरता दाखवतं, नगरामध्ये इंद्र हा सर्वोत्तम राजा आणि सुंदरतेचं प्रतीक आहे. संगरी म्हणजे सूर्य जसा संगरीमध्ये आहे तसा जसं की ग्रहात चंद्र आहे आणि नगरामध्ये इंद्र आहे. मग या दोन ऑब्जेक्टसोबत सूर्याची तुलना केली आहे, त्याच्यासाठी जो साधर्म्यवाचक शब्द आहे तो काय आहे? जसा. ओके, म्हणजे सर्व सारखेच आहेत, सर्वांची सुंदरता सारखीच आहे, सर्वांचं पदही सारखंच आहे. मग असं सर्वांचं प्राधान्य सारखं आहे, त्यावेळेस त्या सर्वांचे गुणधर्म जेव्हा एक दाखवायचे असतात त्यावेळेस तो साधर्म्यवाचक शब्द निवडला जातो. तर या ठिकाणी जसा हा एक साधर्म्यवाचक शब्द आहे. मग हे सारखा, परी, प्रमाणे, जसा हे काय झालेले आहे की एका गोष्टीचा, एका वस्तूचा, एका व्यक्तीचं काय केलेलं आहे? तुलना केलेली आहे किंवा वर्णन केलेलं आहे एका दुसऱ्या सुंदर अशा ऑब्जेक्टसोबत, सुंदर अशा गोष्टीसोबत, वस्तूसोबत. ओके, म्हणजेच या ठिकाणी काय आहे? एका वस्तूला दुसऱ्या वस्तूची काय केलेली आहे? उपमा दिलेली आहे. कळालं की हे उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहेत? तर यस, हे उदाहरण आहेत उपमा अलंकाराचे. उपमा, उपमा, मग ह्या उपमा अलंकाराची लक्षणे कशी आहेत, वैशिष्ट्य कसे आहे, शोधायचे कसे, मग असे शोधण्यासाठी विशिष्ट शब्द कोणते आहेत, या सर्वांची माहिती आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, उदाहरणामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. बघणार आहोत की उपमा अर्थ अलंकार याची वैशिष्ट्ये, लक्षणे कशी आहेत आणि ती कशी शोधायची. या अगोदर आपण जे उदाहरण पाहिले होते ते उदाहरण तुम्ही नक्की नोट डाऊन केले असतील आणि त्या उदाहरणाखाली तुम्हाला हे पॉईंट्स लिहून काढायचे आहेत ॲज अ उद्देश, लक्षणे, वैशिष्ट्ये म्हणून. ओके, तर पाहूयात उपमा अर्थालंकार काय सांगतो की हा म्हणतो की दोन वस्तूतील साम्य हे चमत्कृतीपूर्ण रीतीने जिथे वर्णन केलेले असते ते काय आहे? उपमा अर्थालंकार आहे. उपमा अर्थालंकार आहे. जसं की पहिल्या उदाहरणामध्ये होतं की हा हापूस आंबा साखरेसारखा गोड आहे. मग ते जे वाक्यामध्ये जी सुंदरता होती, जे वाक्यामध्ये त्या हापूस आंब्याचा जो गोडवा आहे तो साखरेसारखा आहे, तो गोडवा ती चव त्या वाक्यामध्ये कशी सुंदरतेनं बसवली की ती चमत्कृती दाखवली की त्या ओळीची ती सुंदरता होती. ते दोन वस्तूंमध्ये साम्य केलं होतं. कशासारखं, कोणत्या शब्दानं केलं होतं की सारखा हा शब्द तेथे होता. कशासारखा? हापूस आंबा हा कशासारखा गोड आहे तर साखरेसारखा गोड आहे. साखरेसारखा म्हणजे हा सारखा हा शब्द त्या हापूस आंबा आणि साखर या दोन ऑब्जेक्ट्समध्ये काय दाखवत होता? साम्य दाखवत होता. कशाचं साम्य दाखवत होता? त्या गोडव्याचं साम्य दाखवत होता. मग असा साम्यवाचक शब्द साधर्म्यवाचक शब्द आहे. सारखा या शब्दानं काय केलं? हापूस आंबा आणि साखर या दोघांचाही जो गुणधर्म आहे गोडवा, तो गोडवा एका लाईनमध्ये सुंदर वाक्यामध्ये मांडला. आणि हापूस आंब्याला एका साखरेच्या गोडव्याप्रमाणे जी उपमा दिली ती या लाईनमध्ये दिली आणि जेव्हा आनंद मिळाला, ती चमत्कृती असते, तो आनंद असतो, तो निर्माण झाला तिथे, म्हणून त्याला म्हणून त्याला उपमा अर्थालंकार असं म्हणलं. ओके, दुसरं बघा की दोन वस्तूंमधील समानता दाखवण्यासाठी उपमा अर्थालंकार वापरतात. सेम कन्सेप्ट आहे की दोन वस्तूतील समानता दाखवलेली आहे. आपण चौथं उदाहरण बघितलं की ग्रही चंद्रसा, ग्रही चंद्रसा, नगरी इंद्रसा आणि सूर्य जसा संगरी असं उदाहरण होतं आपलं. तर त्या उदाहरणामध्ये त्या तीनही चंद्राचं, इंद्राचं आणि सूर्याचं जी समानता आहे, जो गुणधर्म आहे, जी प्रधानता आहे स्वतःच्या अस्तित्वाची, तर ती समानता दाखवली होती. त्या दोन वस्तूंमध्ये समानता दाखवली होती उपमा अलंकाराने. त्यामध्ये त्या वाक्यामध्ये शब्द कसा होता? साधर्म्यवाचक शब्द होता जसा, हो की नाही, की त्या सर्वांचे जे प्रमुख प्रधानता होती, श्रेष्ठता होती त्या तीनही ऑब्जेक्टमध्ये, चंद्र, इंद्र आणि सूर्य या तीनही ऑब्जेक्ट्सचे काय होती? प्राधान्यता होती, तितके श्रेष्ठता होती. ती श्रेष्ठता दाखवण्याचं एक शब्द होता. ती श्रेष्ठता दाखवण्यासाठी एक साधर्म्यवाचक शब्द निवडला, तो होता जसा. ओके, I hope तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर होत आहे. ओके, मग असे काही शब्द आहेत की जे आपल्याला उपमा अर्थालंकार ओळखण्यासाठी वाक्यामध्ये कशा पद्धतीनं उपमा अर्थालंकार ओळखायचा यावरून भलेही आपल्याला त्या ओळीचा, त्या वाक्याचा, त्या कवितेच्या ओळींचा आपल्याला अर्थ नाही समजला एखाद्या वेळी परीक्षेमध्ये, तर आपल्याला ते असं एक पॉईंट माहीत असणं गरजेचं आहे. त्या पॉईंटवरून आपल्याला कळालं पाहिजे की हा तोच अलंकार आहे. मग या ठिकाणी असे कोणते शब्द आहेत की उपमा अर्थालंकार शोधायला आपल्याला वाक्यामध्ये मदत करतील. तर बघा, पॉईंट आहे की वाक्यामध्ये किंवा कवितेच्या ओळीमध्ये असे काही शब्द असणार आहेत, त्यामध्ये ते शब्द कोणते आहेत, जसं की सारखा, जसा, जेवी, सम, सदृश्य, परिस, गत, परी, समान असे काही शब्द असणार आहेत जे दोन वस्तूंमध्ये काय दाखवणार आहेत, साम्य दाखवणार आहे, त्यांचा गुणधर्म साम्य दाखवणार आहे, सारखा दाखवणार आहे. दोन वस्तूतील समानता सारखी दाखवणार असणार आहे. दोन वस्तूतील श्रेष्ठता ही समान सारखी दाखवणार आहे. त्यावेळेस या शब्दांचा त्या वाक्यांमध्ये, कवितेच्या ओळीमध्ये उपयोग होणार आहे. त्यावेळेस या शब्दांवरून असं लक्षात घ्यायचं की तो कोणता अर्थालंकार आहे, तो असणार आहे उपमा अर्थालंकार. ओके, हे काही टिप्स आहेत. यामध्ये उपमा अर्थालंकार ओळखण्यासाठी वाक्यात किंवा कवितेच्या ओळीमध्ये हे सारखा, जसा, जेवी, सम, सदृश्य, परिसगत, परिसमान हे शब्द आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, कारण या शब्दांवरूनच आपल्याला कळणार आहे की उपमा अर्थालंकार हाच आहे. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स क्लिअर झालेले असतील. तरीही यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. उपमा अलंकाराची उदाहरणे बघितली, त्याचे पॉईंट्स बघितले, उद्देश, वैशिष्ट्य आणि त्याच्या काही टिप्स होते, महत्त्वाचे पॉईंट्स होते, या अगोदर आपण पाहिले. ओके, पण यामध्ये या अलंकारामध्ये जर असा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आला की या ओळीमध्ये किंवा या उपमा अर्थालंकारामध्ये उपमेय कोणते आहे किंवा उपमान कोणते आहे, म्हणजेच विशेषण किंवा विशेष्य काय आहे, कोणते आहे, किंवा यामध्ये साधारण धर्म कोणता आहे आणि साधर्म्यवाचक शब्द कोणता आहे, तर हे पॉईंट्स क्लिअर करण्यासाठी जर या उपमा अर्थालंकारामध्ये हे छोटे छोटे पॉईंट्स क्लिअर करण्यासाठी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो माहितीही मी तुम्हाला नक्की देईन. ओके, तर या सर्वांची ओळख होणं गरजेचं आहे, कारण हे पॉईंट्स क्लिअर झाले तरच नेमका अर्थालंकार कोणता आहे किंवा कोणताही अलंकार कसा ओळखायचा हे तुम्हाला तुमचंच लक्षात येणार आहे. जर याविषयी माहिती अधिक हवी असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके.